रतनगडच्या पायथ्याशी असलेल्या अमृतेश्वर टेम्पल इथे आलो आहोत. या मंदिराला अमृतेश्वर असे का ठेवण्यात गेले आहे हे सांगणार आहे. यामागे भगवान विष्णूचा खूप मोठा इतिहास आहे. त्यामुळे या मंदिराच्या कलाकृतीत भगवान विष्णूच्या खूप साऱ्या मूर्ती आहेत. तसेच मंदिराच्या शेजारी प्रवरा नदीचं पाणी दिसून येते. या व्हिडिओमध्ये मंदिर बांधण्यामागील इतिहास आणि माझ्या निदर्शनात आलेल्या अद्भुत कलाकृती बारकाव्याचा अभ्यास तुमच्यापुढे मांडण्याचा प्रयत्न करेन. चला तर मग बघू मंदिर आणि मंदिराच्या बांधण्यामागील इतिहास. सर्वप्रथम बघूया या मंदिराला अमृतेश्वर असे का नाव ठेवण्यात आले. यामागे समुद्रमंथनाचा इतिहास आहे. या ठिकाणी भगवान विष्णू आणि इंद्र यांनी येथे शिवलिंग स्थापन करण्याची माहिती स्कंदपुराणात आहे. समुद्रमंथनमधून जे अमृत निघाले त्याच्या वाटपासाठी अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा इथे काही देव बसले तर काही देवळी इथे अळी करून बसले. त्यामुळे देवांची आळी या देवळी आळी असे पडले. या ठिकाणी राहू राक्षसांनी वेश पलटून देवांच्या पंक्तीत बसून अमृताचे प्राशन केले. हे चंद्रदेवाच्या ध्यानात आल्यावर भगवान विष्णूने सांगितले. लगेच विष्णूंनी सुदर्शन चक्राने राहूचे धड उडवले. जे शिर जिथे पडले ते आजचं राहुरी गाव. राहुरी गावाच्या नावात राहू राक्षसाचे नाव येते. तसेच राहुरीमध्ये राहूचे मंदिर देखील आहे. राहूने अमृताचे प्राशन केल्याने त्याचे धड जिवंत होते आणि ते रतनगडकडे पळू लागले. भगवान विष्णू देखील त्याच्या मागे गेले. रतनगडात राहूला पाडले आणि त्याच्या पोटात पायाने दाबले. त्याच्या गुदद्वारातून जो प्रवाह निघाला त्याला मुळा नदी म्हणतात. तरीही राहूचे धड जिवंत होते. शेवटी रतनवाडी परिसरात भगवान विष्णूंनी पायाच्या अंगठ्याने राहूचे हृदय फाडले. त्यातून अमृताचे प्रवाह बाहेर निघाला. त्यालाच आज प्रवाह नदी व अमृतवाहिनी नदी असे म्हणण्यात येते. अमृताचा प्रवाह या ठिकाणी पडल्यामुळे या ठिकाणाला अमृतेश्वर नाव असे ठेवण्यात आले. असेही सांगण्यात येते की या शिवलिंगाखाली जिवंत झरा आहे, जो प्रवाह नदी आणि अमृतवाहिनी नदीचे उगमस्थान आहे. प्रत्येक स्तंभावर चार बाजूला चार यक्ष किन्नराच्या मूर्त्या आहेत. घुमट्याच्या चार बाजूला कीर्तिमुख दिसते. हे अमृतेश्वर मंदिर शिलाहार वंशातील झांज राजाने बांधले आहे. हे मंदिर इंटरलॉक टेक्नॉलॉजीने बांधले आहे. इंटरलॉक टेक्नॉलॉजी म्हणजे दगडांमध्ये खाच करून दुसरा दगड बसवणे. या मंदिरात भगवान विष्णूच्या सर्व साधारिक मूर्ती बघायला मिळतात.
मंदिराच्या एंट्रन्सलाच इथे 3 खांब लावले आहेत. हा खांब मधला आता लावला आहे रिपेअरिंग करून, आणि हे 2 सपोर्टिंगसाठी, म्हणजे एकूण 3 आहेत. आणि या मंदिराचा वैशिष्ट्य म्हणजे हे इकडची जी पिंटी आहे ना ती 12ही महिने पाण्यात असते, दिसते तुम्हाला, तुम्हाला आतून दाखवतो. आणि अजून एक वैशिष्ट्य म्हणजे ह्याच्या पुढे या मंदिरात 2 नंदी आहेत, 2 नंदी आहेत. तर तुम्हाला डिटेलमध्ये दाखवतो. इथे इकडच्या मूर्ती बघा, ही देवी आहे. मंदिराच्या कळशाच्या चार बाजूला 4 व्हीलचे नक्षीकाम केले आहे. या अमृतेश्वरच्या मंदिराच्या बाजूलाच मारुती मंदिर पण आहे, तर आतमध्ये जाऊन बघूया कसं आहे. श्री मारुती मंदिर देवस्थान रतनवाडी. तर अशा तऱ्हेने मित्रांनो आपलं अमृतेश्वर मंदिर करून सक्सेसफुली झालं आहे. तर आता इथून आम्ही निघतोय, कारण की आता खूप उशीर झालेला आहे. सध्या आता
रस्ते म्हणजे इकडे तुम्ही येत असाल तर रस्ते खूप खराब आहेत, तर हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि इथे येत असाल तर कॅश ठेवा, इथं ऑनलाईन पेमेंट जास्त नाही आहे. एक तुम्हाला पॉईंट सांगतो. आणि हे मंदिर आतमधून खूप सुंदर आहे, तुम्ही येत असाल तर पूर्ण दिवस काढून या. आणि एवढंच आहे. आता आजच्या दिवसासाठी आम्ही एक Bhandardara dam आणि हा अमृतेश्वर मंदिर हे असे दोन पॉईंट केले आहेत. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या Weekend Journey channel subscribe विसरू नका. तर भेटूया अजून एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय गाईज.